नमस्कार, मी डॉक्टर तुषार कोकाटे, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा आपल्या व्हिडिओचा विषय हा शंका निरसन असा असणार आहे. कुठली शंका आहे तर बघा, मागे काही दिवसांपूर्वी आपल्या चॅनलवरती आपण एक व्हिडिओ केला होता की multigrain खाण्याच्या संदर्भात, म्हणजे सगळी धान्य मिक्स करून खाण्याच्या संदर्भात, की अनेक लोकं हल्ली ज्वारी, बाजरी, त्याच्यामध्ये थोडी नाचणी, थोडं तांदळाचं पीठ वगैरे, त्यात काही डाळी, मग ओवा, जिरे, धने, काय अजून मेथी दाणे वगैरे असे सगळे एकत्रित करतात आणि मग त्याचीच चपाती किंवा भाकरी काय असेल ती खातात. याला multigrain असं म्हटलं जातं आणि ते हेल्दीच्या नावाखाली अनेक लोकं खात असतात. तर त्याविषयी आपण एक व्हिडिओ तयार केला होता, सविस्तर माहिती देणारा, की हे multigrain कशा पद्धतीने अशास्त्रीय असू शकतं. आणि त्याच संदर्भाने एक शॉर्ट पण आपण केला होता, म्हणजे छोटा व्हिडिओ केलेला होता की multigrain हे आता जरी फोफावलं असलं तरी multigrain खाणं अशास्त्रीय, एवढंच त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं. तर त्या व्हिडिओवरती अनेक लोकांनी काही कमेंट केलेले आहेत, काही शंका विचारलेल्या आहेत. बहुतेकांना तो विषय पटलेला आहे किंवा बहुतेकांनी तो सविस्तर व्हिडिओसुद्धा बघितल्यामुळे त्यांच्या शंका राहिलेल्या नाहीत. परंतु अनेक लोकांची अशी शंका आहे की डॉक्टर ठीक आहे, सगळी धान्य किंवा त्यात कडधान्य मिक्स करून खायची नाहीत, तुम्ही म्हणता ते अशास्त्रीय, तुम्ही म्हणजे आयुर्वेद म्हणतोय ते अशास्त्रीय, पण मग आपल्याकडे पारंपरिक पद्धतीने थालीपीठ केलं जातं, चकली केली जाते, ती कशी काय, मग ते अशास्त्रीय आहे का? तर बघा, मुळात multigrain खाण्याला थालीपीठ किंवा चकलीशी साधर्म्य त्याचं दाखवणं हेच मुळात चुकीचं आहे. याचं कारण असं आहे की जेव्हा तुम्ही multigrain खात असता, म्हणजे सगळी धान्य वगैरे मिक्स करून त्याची चपाती भाकरी खात असता, तेव्हा चपाती भाकरी हा रोज खाण्याचा पदार्थ आहे. थालीपीठ आपण रोज खात नाही, चकल्या आपण रोज खात नाही, आपण त्या केव्हा तरी खातो आणि विशेषतः अशा वेळी खातो की जेव्हा अग्नी चांगला असतो. थालीपीठं केव्हा केली जातात की सगळ्यांना चांगली भूक आहे, चला आपण काहीतरी थालीपीठं करूया. किंवा चकली केव्हा केली जाते की दिवाळीचा जो काळ आहे, म्हणजे हिवाळ्याकडे आपली हिवाळा सुरू झालेला आहे, अशा काळामध्ये म्हणजे अग्नी चांगला असताना हे अशा प्रकारचे पदार्थ केले जातात. आता जर तुम्ही रोजच अशा प्रकारे, मग माझा प्रश्न असा आहे की मग रोजच थालीपीठ का खायचं नाही, रोजच चकल्या खा असं तर आपल्या परंपरेमध्ये सांगितलेलं नाही आहे ना. याचाच अर्थ काय, हे असं कधीतरी खाल्लं जातं आहे. मग आता कधीतरी तरी का खाल्लं जात असेल, तर कदाचित समजा तुमच्या आहारामध्ये फक्त ज्वारीच येते किंवा तुमच्या आहारामध्ये फक्त बाजरीच येते, तर मग अशा वेळी समजा एखाद्याच्या आहारात बाजरीच आहे तर त्याला ज्वारी पण मिळावी त्याच्या शरीराला, किंवा बाकीचे कडधान्य तो जर कमी खात असेल तर अधूनमधून अशा पद्धतीने त्याची क्षतिपूर्ती व्हावी यासाठी कदाचित आपल्या परंपरेने अशा प्रकारची रचना केली असेल की जेव्हा अग्नी चांगला आहे तेव्हा सगळीच धान्य मिक्स करून त्याचा एखादा काही पदार्थ बनवला, जेणेकरून बाकीच्या धान्यांमध्ये, बाकीच्या कडधान्यांमध्ये जे काही घटक असतील ते पण आपल्याला मिळतील. हे झालं एक कारण. याशिवाय अजूनही काही कारणं असू शकतात, पण जी काही त्याच्यामागे कारणं असतील ना, म्हणजे ही चकली खाण्यामागे किंवा थालीपीठ आवर्जून करून खाण्यामागे ही सगळी कारणं नक्कीच हेल्दी असतील, परंतु इथे कोणीच कधीच असं म्हटलेलं नसेल की हे सगळं हेल्दी आहे मग आता तुम्ही रोजच थालीपीठ खा, रोजच चकली खा, असं आपल्या परंपरेमध्ये कुठेही म्हटलेलं नाही. परंतु जेव्हा तुम्ही multigrain atta किंवा multigrain पीठ तयार करता घरी, तेव्हा मात्र तुम्ही ते रोज खात असता आणि मग अशा पद्धतीने जर रोज खाल्लं तर ते मात्र नक्कीच अशास्त्रीय आहे. आता ते कसं अशास्त्रीय आहे ते त्या सविस्तर व्हिडिओमध्ये दिलेलंच आहे, परंतु तरीही जाता जाता सांगतो की आयुर्वेद असं सांगतो की संकीर्ण करून खाऊ नका, सगळे पदार्थ मिक्स करून खाऊ नका, त्याने दोष वाढतात. दुसरं असं की शीतवीर्य पदार्थ, उष्णवीर्य पदार्थ जे प्रामुख्याने असतील ते एकत्र करून खाऊ नका. मग समजा ज्वारीचं वीर्य शीत आहे, बाजरीचं वीर्य उष्ण आहे, अशा वेळी जर एकत्रित करून जर ते खाण्यात आले तर त्याचा शरीरावरती, शरीरातल्या दोष वाढण्यावर परिणाम होऊ शकतो. शिवाय ते सगळे पदार्थ पचायला जडही होऊ शकतात आणि समजा असे जड पदार्थ कधीतरी खाल्ले तर हरकत नाही, परंतु रोजच जर ते खायला सुरुवात केली तर निश्चितपणे ते आरोग्याचं लक्षण नाही. मग आता याचाच अर्थ काय, हे थालीपीठ किंवा चकली हा अपवाद असू शकतो. मग काही लोक म्हणतील मग अपवाद आहेच ना, मग तो कसा? बघा, अपवाद आता समजा आपण रस्त्याने चाललोय आणि एखाद्या वळणावरती पाटी लिहिलेली असते की पुढे धोकादायक वळण आहे, कृपया वाहने सावकाश चालवा. मग आता समजा तिथे मी त्या पाटीकडे दुर्लक्ष करून किंवा ती पाटी वाचून सुद्धा मी तिथून फास्ट वाहन चालवलं, जोरात वाहन चालवलं आणि समजा मला काहीच झालं नाही, तर मग मी असं म्हणायचं का की ती पाटी चुकीची आहे किंवा तो नियम चुकीचा आहे? नक्कीच नाही, ती पाटी चुकीची नाही आहे. एखाद्या वेळेस तिथं अशा पद्धतीने चालवलं आणि काही नाही झालं तर असंही होऊ शकतं, परंतु अपघात होण्याची शक्यता तिथे जास्त आहे हे मात्र नक्की. मग आता अशा धोकादायक वळणावरती वाहन सावकाश चालवणं याच्यातच बुद्धिमत्ता आहे. तसंच आता multigrainच्या बाबतीत नेमका काय निर्णय घ्यायचा आहे हे ठरवण्यासाठी तुम्ही सुज्ञ आहात. बाकी याबद्दल अजूनही काही शंका असतील तर सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो नक्की पहा. आणि काही लोकांनी तर असाही प्रश्न विचारला आहे की डॉक्टर मग ते diabetes बरा करण्यासाठी किंवा थोडं वजन कमी करण्यासाठी सुद्धा multigrain खाण्याचा सल्ला दिला जातो, ते कसं काय? तर बघा, इथे multigrain atta खायला सुरुवात केल्यानंतर थोडीफार जी शुगर कमी येते त्याच्यामध्ये त्या multigrainचा काही रोल नाही, तिथे रोल आहे तुम्ही गहू कमी केलेला असतो, कारण ज्वारी किंवा बाजरीच्या तुलनेमध्ये गव्हामध्ये जास्त साखर असते आणि जर तुम्ही गहू कमी केला तर तुमची साखर कमी होणार आहे हे नक्कीच आहे. त्याच्यामुळे तिथे multigrain करण्याची बिलकुल गरज नाही आहे. तुम्ही जर दोन्ही टाईम गहू खात असाल तर त्याच्याऐवजी एक टाईम गहू आणि एक टाईम भाकरी अशा पद्धतीने जरी तुम्ही सुरू केलं तरीसुद्धा तितकाच किंवा त्याच्यापेक्षाही चांगला रिझल्ट तुमच्या शुगरमध्ये किंवा तुमच्या वजनामध्ये तुम्हाला दिसणार आहे. आणि शिवाय multigrain खाण्याचे जे काही दोष लागणार आहे किंवा शरीरामध्ये दोष निर्माण होणार आहेत ते सुद्धा होणार नाही.
थोडक्यात काय, तर एखादी गोष्ट रोज खाणे आणि ती कधीतरी खाणे याच्यामध्ये फरक आहे, त्यांची तुलना होऊ शकत नाही. आणि म्हणूनच multigrainची आणि आपल्या परंपरेमध्ये असलेल्या थालीपीठाशी किंवा चकलीशी त्याची तुलना होऊ शकत नाही, हे तुमच्या निदर्शनास आणून द्यायचं होतं. आजच्या ह्या व्हिडिओचा एवढाच उद्देश होता, त्यामुळे आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. याबद्दल अजून काही तुमच्या शंका असतील, प्रश्न असतील किंवा अजूनही आरोग्य संदर्भात तुमच्या काही शंका असतील किंवा प्रश्न असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. बाकी व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि हां, चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.